सराटी या गावी दुपारचं जेवण चाललेलं आहे. दुपारचे 2 वाजून 27 मिनटं झाले आहे आणि आम्ही भाजी, चपाती, भात असं खात आहे.
बरेच ती पंगत घेते यांना बस जेवायची.
स्वयंपाक करणाऱ्या एवढ्या महिला आहेत सगळ्या, जे जेवायला बसलेल्या आहेत. चपाती लाटायसाठी एवढ्या सगळ्या महिला आता जेवायला बसल्या आहेत.
बघा आता बाजूला हे. थांबा तुम्ही थोडं हे पुढं व्हा, पुढं व्हा. हे यांना घ्या, घ्या. वाढा, वाढा, इकडे वाढता तुम्ही घ्या. हा, ठेवा ठेवा, ते ताटं ठेवा थोडी. इकडे वाढा. हा, घ्या घ्या, ठेवा ठेवा, हे ठेवा लागतं मग हे दिसत नाही याच्यामध्ये. हा, ठेवा ठेवा. हात लावा, हात हात. हा हा हा, बघा.
ठेवा चपाती.
हा, ठेवा ठेवा.
ठेवा ती जाती.
वा वा. इकडे बघा, इकडे बघा. वाडी करताना निघाला पाहिजे.
ठेवा.
घरची पोरं म्हणतात हे वाडीत होती बाबा, वाडीत होती. नाही का? त्यांचं नवरा आता बस बस एवढं त्या पायचा निघाला पाहिजे बस सर्व. गेली 500 वर्षापासून
ज्यांनी अशी आम्हाला अशी जागा उपलब्ध करून दिलेले.
हा, बोला बोला.
काय नाही यांचं, तुम्हीच बोला काका, माईकमध्ये बोला.
29 वर्ष जागा उपलब्ध करून दिलेल्या अशा हरिभक्त पारायण यमुनाबाई ज्ञानदेव कोकाटेताई.
म्हणा माईकमध्ये म्हणा, तुम्ही माईकमध्ये म्हणा ना, सगळं ऐकायला येईल मग.
हॅलो हॅलो. गेले 29 वर्ष या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली अशा हरिभक्त पारायण यमुनाबाई ज्ञानदेव कोकाटेताई त्यांनी सुंदर असं पटांगण, पाऊस जर आला तर मोठं पात्र्याचं शेड आणि या ठिकाणी गेले 29 वर्ष वारकरी विश्रांतीसाठी थांबतात, भोजनासाठी थांबतात. आणि या ठिकाणी ताईंनी आम्हाला पाण्याची सुद्धा उत्तम सोय या ठिकाणी करून दिलेली आहे. तर इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा या यमुनाताई ज्ञानदेव कोकाटेताई त्यांचा सर्व परिवार त्यांना इथून पुढच्या काळामध्ये असेच वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळावी असे पंढरीच्या विठुरायाचरणी सर्व वारकऱ्यांच्या वतीने प्रार्थना करूया. आणि हे सर्व होण्यासाठी विठुरायानं या भाविकांना उदंड आयुर् आरोग्य लाभो हे पुन्हा एकदा प्रार्थना. आणि संत सेना महाराज पायी दिंडी सोहळ्यातील सर्व वारकरी बंधूंच्या वतीनं या भाविकांना कोटी कोटी धन्यवाद.
अन्नदाते, अन्नदाते नाव सांगा ना.
आजचे अन्नदाते सौ मंदाताई गणपतराव नागवडे या ताईंनी गेले 29 वर्ष या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. आणि त्या ताई आपल्याबरोबर 29 वर्ष पायी चालतायत. त्यांना एक मुलगा आणि मुली दोन आहेत का ताई? ताई मुली दोन आहेत का? मुली दोन आहेत, उच्च सुशिक्षित आहेत, मुलगा डॉक्टर आहे, श्रीगोंद्यामध्ये मोठं हॉस्पिटल आहे त्यांचं, गावामध्ये सुद्धा आहे. मुलगी एक अमेरिकेमध्ये, एक नाहवेमध्ये ना. आणि असं सुशिक्षित घराणं, मुलगा डॉक्टर असताना सुद्धा पण आई आणि वडील सुद्धा वारी करत होते, पण आता जरा वडील वारी बंद केलेली आहे. पण ताई पाय चालतात, वाहनामध्ये आज बसत नाहीत, अजिबात नाही. आणि जे वारकरी म्हणतात ते भोजन देतात. एकदा असा प्रसंग झाला तर त्यांच्याबरोबर ताई होत्या गवळी ताई, आणि त्यांच्या दोघीचं ठरलं की पुढच्या वर्षी आपल्याला स्वादिष्ट असं भोजन द्यायचे, जिलाबी पुरी भाजी असं द्यायचे. आणि अचानक त्या गवळी ताई त्यांना त्यांचं निधन झालं, पण त्यांची इच्छा यांनी पूर्ण केली या ठिकाणी, या ठिकाणी पूर्ण केली.
दुपार ठिकाण सांगा ना, ठिकाण ठिकाण दुपारचं ठिकाण.
हा इथलं ना आज दुपारचं भोजनाचं ठिकाण सराटे या ठिकाणी
हां.
या बंगल्याचं शूटिंग घेतली का?
सांगा.
आणि पाऊस जर आला तर वारकऱ्यांना बंगल्यामध्ये याचाही जागा देत आहे, कारण इथं याच्या अगोदर काही दिंड्या थांबतायत. काहींनी मग सांगितलं की दोन तीन दिंड्या या ठिकाणी थांबतात, त्यांना आम्ही भोजन देतोय. मुक्कामी दिंड्या असतायत. बाजरा.
बाजीराव तिकून या.
आणि एक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये असलेलं ही कोकाटे कुटुंब गेले अनेक वर्षापासून वारकरी सेवा करत आलेला आहे आणि आपल्याला सुद्धा त्यांनी संत सेना महाराज पायी दिंडी सोहळ्याला जागा 29 वर्षापूर्वी या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. या परिवारांना कोटी कोटी धन्यवाद. हा ए पात्र आणतो तिथे ताई दोन ताई राहिले ते आता आता गुन्हे आहे ना, आणतो मी गुन्हे आणतो. आणि फार काही सांगू नका, सर्व पात्र कोणीमध्ये टाका. स्वच्छ भारत निर्मळ भारत.
वाढा ना मग काय तर.
वाढलं की
बरं बरं.
वा. आणि त्यांनी दिंड्या निघाल्यानंतर पावसाला सुरुवात केलेली आहे. काही तज्ञ तर म्हणले यावर्षी दुष्काळ पडेल, पण दुष्काळ पडणार नाही, पाऊस भरपूर होणार आहे, नद्या खोल वाहणार आहे.
बिशी म्हणा, बिशीचं म्हणा.
आणि सर्व वारकरी बंधू भगिनींना एक नम्रतेची सूचना आहे की बेशी करा, दिंडीला सहकार्य करा. हा खेळ नव्हे केल्याचा म्हणून मेळ जमित या संत प्रमाणे आपल्या सर्वांच्या सहकार्याने झालेला हा संत सेना महाराज पायी दिंडी सोहळा सर्व गावामध्ये कोकणे त्यांच्या बंगल्यासमोर भोजनासाठी थांबलेला आहे. तरी सर्वांनी आपल्या या ठिकाणी थोडं थांबायचे, बेशी करून टाका, सहकार्य करा, कोणी राहू नका. आपला सुद्धा खारीचा भाग यामध्ये असू द्या. वारी जर सफल व्हायची असेल तर ते त्याचं आपण पालन केलं पाहिजे. रस्त्याने जाताना स्थापना करायचंय.
पावती पुस्तक.
बिशी भरण्याचं पावती पुस्तक आमचे भालचंद्र नागवडे सर यांच्याकडे आहे. संपर्क करा, बिशीवाला पावती घ्या.
नाव पुकारले जात नाही म्हणून पिशीवाला नाव पुकारले जात. हा, मग ते बेसीन बरं त्यांच्या बेसीन.